शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत मिळालीच पाहिजे. जय जवान, जय जवान. मंगेश भाऊ साबळे तुम आगे बढ़ो, मंगेश भाऊ साबळे तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत, शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत, शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत. अरे जाहीर करा, जाहीर करा, अरे जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत, शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत, शेतकऱ्याला एकरी 50,000ची मदत. मंगेश भाऊ साबळे तुम आगे बढ़ो.
राज्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं, ढगफुटी सदृश्य निर्माण झाल्यामुळं आणि अनेक गावामध्ये पाणी साचल्यामुळं पूरग्रस्त स्थितीसुद्धा तयार झाली आहे. आणि या अवकाळी मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं उभं पीक वाहून गेलेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतातली जमीनसुद्धा वाहून गेली आहे. त्यामुळं शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड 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 नुकसान झालेलं आहे. जेव्हा सरकारकडं या संबंधित मागणी मागितली, म्हणजे शेतकऱ्यांना मदत म्हणून आर्थिक मागणी मागितली, तेव्हा शेतकऱ्यांसाठी सरकारनं काय दिलं? शेतकऱ्यांसाठी शासनानं अजूनही मोठी आर्थिक मदत जाहीर केली नाही. मग सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, सगळ्यात मोठी आर्थिक मदत द्या. ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये झालं आहे त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा करा, अशी मागणी अनेकांनी केलेली आहे. म्हणूनच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे हे थेट आता आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारकडं वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या केल्या आहेत. त्यांनी शासनाला विनंती केली आहे, सांगितलं आहे की शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति एकर नुकसान भरपाई द्या. ज्या शेतकऱ्यांचे गुरं ढोरं बैल वाहून गेलेत त्यांना 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या. ज्या शेतकऱ्याच्या शेतामधली जमीन वाहून गेली आहे त्यांना 1 लाख रुपये प्रति एकर मदत द्या. अशा पद्धतीनं शासनानं तात्काळ मागण्या पूर्ण कराव्यात. जोपर्यंत शासन सरकार मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत उपोषण थांबवणार नाही, असा थेट इशारा मंगेश साबळे यांनी दिलेला आहे. आणि मंगेश साबळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला देखील बसलेले आहेत. 29 तारखेपासून मंगेश साबळे यांचं उपोषण त्या ठिकाणी चालू आहे. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे यांनी या अगोदर वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं केले होते, वेगवेगळ्या स्टाईलचे आंदोलनं केले होते, आक्रमक पद्धतीचे आंदोलनं केले होते. त्यामुळे त्या ठिकाणी सरकारने आणि शासनाने मंगेश साबळे यांच्या आंदोलनाची दखल घेतली होती. त्याचा फायदा आतापर्यंत झालेला आहे. आता त्यांनी अमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि थेट तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला देखील बसलेले आहेत. पण मात्र मंगेश साबळे यांच्या अमरण उपोषणाची दखल सरकार घेईन का आणि ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी मागण्या मागितल्यात त्या पूर्ण होतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.